नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, इथं माझं बाजरी दळून झालेलं आहे, अजून गहू दळायचा आहे. माझं रोजचं घरचं भरपूर काम असते, दिवसभर काम असते माझं चालू. तर बघा, संध्याकाळ झालेली आहे आणि बाजरी दळलेली आहे मी, आणि आता मला गहू टाकायचा आहे दळायला. तर मी पीठ संपायच्या अगोदरच माझी तयारी असते दळण दळण्याची. तर बघा, एवढा चोथा निघलेला आहे चाळून, का तर गिरण बाजरी दळल्यानंतर गिरण पूर्ण साफ करावी लागते, त्यानंतरच गहू टाकावे लागतात. तर कंटाळा आलेला असतो दिवसभर कामाने. तर बघा, संध्याकाळ झालेली आहे, बाहेर अंधार दिसत असेल तुम्हाला, आणि भांडी पण पडले चहाची, नाश्त्याची. 4 वाजता पोरांनी काय काय खाल्लेलं. तर बघा, अशा प्रकारची जाळी भेटते बाजारमध्ये. तर ही जाळी बसवल्यानंतर जास्त पाणी खाली म्हणजे खरकट खाली जात नाही, त्यासाठी जाळी घालायची आपण, बाजारात भेटते. म्हणजे पाईप पण लिकेज होत नाही आणि पाणी व्यवस्थित जातं बघा. तर सगळ्यांनी अशा प्रकारची जाळी बेसिंगमध्ये बसवून घ्या, म्हणजे वास पण येत नाही आणि पाईप पण भरत नाही असं घाणीनं. वरच्यावर सगळं पाणी साठतं आणि आपण एक डब्बा करायचा खरकट पाण्याला, त्यामध्ये टाकायचं. तरी 90 100पर्यंत म्हणजे 100 रुपयाला भेटते जाळी, जास्त काही महाग पण नाही. भाड्याच्या घरात राहावा किंवा स्वतःच्या घरात राहावा, सर्वांनी जाळी बसवून घ्या अशी, म्हणजे आपणाला त्रास नाही होत. तर इथं माझी भांडी घासून झालीत आणि आता धुवून घेते मी. संध्याकाळ 7:30 वाजलीत बघा. अजून स्वयंपाक करायचा आहे आणि आज ऊन नाही, त्यामुळे कपडे पण बाहेरच राहिलेत माझे, अजून घ्यायचे आहेत का तर ऊन नसल्यामुळे कपडे सुकत नाहीत, त्यामुळे संध्याकाळपर्यंत मी ठेवते तशीच. तर बघा, गिरणीतलं दळण संपलेलं आहे, बटन बंद करायला लागतं, नाहीतर गिरण वाजतच राहते. तर सर्वजण म्हणत असतात घरी बसून शिटीनी तुम्हाला काय काम असते, तर शिटीनी पण भरपूर कामे असतात, करायला गेलं तर भरपूर काम असते आणि नाही केलं तर निवांत राहतं, असं आहे. आपण आपल्या ह्याच्यावर राहतं करण्यावरती. तर बघा, आत्ता कपडे सुकलेत का तर जास्त ऊन नसल्यामुळे लवकर घेतले नव्हते मी.
तर बघा इथं कपडे सुकलेत, तर इथं टॉवेल घेतलेत मी आता आणि कपडे पण घ्यायचे आहेत. काय काय ओली आहेत ती दोरीवरती टाकायचे. संध्याकाळ 7:30 वाजलेत बघा. अजून मला गव्हाचं दळण दळायचं आहे. आहे आजच्या पुरतं पीठ, पण मी अगोदरच दळून ठेवते. तर मी सकाळीच इथं बघा दळण नीट करून ठेवलेलं आहे गव्हाचं. तर रोजचं काम असते, दिवसभर मी फॉल लावते, कुठं ब्लाऊज शिव, त्यानंतर काय ना काय चालूच असते.
कुठं भांडी घास,
आपण करायला गेल्यावर दिवसभर काम चालूच राहतं.
कुठं जेवण कर, ही कर.
त्यानंतर मला श्रेयाला पण शाळेतून आणायला जावं लागतं, त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो. अशा प्रकारे माझा दिवस कामातच जातो बघा. तर इथं बाजरी दळून झालेली आहे आणि आता गव्हाचं टाकायचं आहे. तर जास्त पण टाकून चालत नाही, एक 5 किलो किंवा 4.5 किलो एवढंच टाकायचं असते. जास्त टाकल्यानंतर डबा भरून आतमध्ये पीठ खाली येतं, त्यामुळे मापातच या गिरणीमध्ये गहू टाकावे लागतात. तर मग गहू टाकताना चाळण बदलावी लागते आणि बाजरीला वेगळी, गव्हाला 1 नंबर 1.5 नंबरची आणि बाजरीला 2 नंबर.
गाडी.